कशी दिनचर्या कशी असते तुमची रोजामध्ये?
एकदम चांगली. म्हणजे काम असलं तर रोजात काहीच वाटत नाही आम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी 5च्या नंतर रोजा हे आम्हाला वाटतो की रोजा आहे आमचा संध्याकाळी 5च्या नंतर, आणि एकदम चांगलं वाटतं. रोजा ज्या दिवशी धरला नाही त्या दिवशी असं वाटतं की काहीतरी मोठं आपण पाप केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण रोजा नाही धरला.
तुम्ही इथे खरेदी करण्यासाठी किंवा खाण्यापिण्याच्या गोष्टी घेण्यासाठी किंवा दावतसाठी तुम्ही दरवर्षी येत असता का कोंढव्यात?
दरवर्षी येतो, म्हणजे खास खरेदीसाठी येतो. तर आम्ही इथनं म्हणजे रमजान असा जात नाही आमचा कुठला वर्षी म्हटले की इथं आम्ही जेवण जात नाही.
आपल्या एखाद्या दुसऱ्या धर्मीय मित्राला तुम्ही कधी इकडे आणलंय का की या इथला जेवणाचा आनंद घ्या?
हो, आणलाय ना, बरेच वेळा आणला.
काय शिकवण द्याल तुम्ही सर्व तुमच्या मित्रपरिवाराला म्हणा, तुमच्या समाजातल्या लोकांना, दुसऱ्या समाजातल्या लोकांना काय तुम्ही संदेश देऊ शकता?
संदेश असा देऊ शकतो की आम्ही सर्व एकत्र भावभावा, हा आम्ही संदेश देतो रमजानमुळं. आणि रमजानमुळं महत्त्वाचा म्हणजे विषय की हे रमजान आमचा असा आहे की या रमजानमुळे आम्ही सर्वांना असं दाखवून देतो की आमच्या मनात सर्वांसाठी आम्ही सर्व एक मित्र, एक सगळे भाऊभाऊ आहोत. आणि रमजानमुळं आम्ही कुणाला दुखवत नाही, कुणाला खोटं बोलत नाही, कुणावर म्हणजे अशा चुकीच्या नजरेनं बघत नाही. हा आमचा रमजानचा उद्देश आहे.